काय हो, आम्हीच खालच्या थराला जातो, नितेश राणे काय वरच्या थराला आहे का?
नितेश राणेंची भाषा
नितेश राणे ज्या वेळेस मातीत शेणात जातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही. नितेश राणे शेण खातोय, शेण, म्हशीचं गायचं शेण खातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही. सगळा महाराष्ट्र वैतागला ह्या राणे कुटुंबाला. अक्षरशः राणे कुटुंब जर घावलं बिवलं कुठं ना तर चिक्कल तोडलं आणि ह्या नित्याला आणि नित्याला निल्याला हाणल्याशिवाय सोडणार नाहीत लोक.
म्हणजे कुठंतरी थांबलं पाहिजे राजकारणाची भाषा असं वाटत नाही?
आम्हीच थांबायचं, आम्हीच थांबायचं. त्यांना काय टोचताय, त्यांच्या काय तोंडाला लगाम घालता येत नाही, त्यांना कुठं थांबवता येत नाही का? आम्ही का थांबायचं? आम्ही अजिबात थांबणार नाही. आता त्यांनी एक पाऊल पुढे उचललं का आम्ही चार पाऊल त्याच्या अंगावर गेल्याशिवाय राहणार नाही. आणि हे म्हणताय ना गाबडं, ए नित्या, ए गाबड्या, निल्या आणि नित्या, तुम्ही काय म्हणता रे उद्धव साहेबाला शिपाई करण्यालायकी ना? अरे चक्रमे, लाज आबरू सोडलेल्या ब्याकलीच्या कांद्या, निल्या नित्या, अरे तुम्हाला उकंड्यावरचा कचरा उचल उचलायला पण कोण ठेवत नाही, ही तुमची लायकी आहे. उगं मेलेलं मड्यासारखं तुमचं काम झालंय. भाजपच्या जीवावर उगं हाय तेवढं तर बघा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.